तुकयाभक्त मधुसूदन, लेखांक तीन, जय तुकोबा. तपोमूर्ती तुकयाभक्त मधुसूदन महाराज हे जगद्गुरू तुकोबारायांच्या सिद्धांताचे गाढे अभ्यासक, तलस्पर्शी चिंतक, तत्वबोधी, प्रबोधक असून वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती, हा पर्यावरण रक्षती रक्षत हा मंत्र प्रथमतः जगाला देणाऱ्या संत तुकोबारायांना साक्षात्कार झालेल्या भूमीचे संवर्धन करावे हाच त्यांचा प्रामाणिक हेतू आहे. त्यांच्या वर्तमान जीवन कार्यातून प्रेरणा घेऊन सांप्रदायिक लोकांनी व तुकोबारायांच्या विचारधारेच्या प्रत्येक वारकऱ्यांनी, पर्यावरण व सांस्कृतिक प्रेमींनी त्यांना पाठबळ देऊन भंडारा भामचंद्र पर्वताच्या संवर्धनाची भूमिका घेणे हे विद्यमान कर्तव्य आहे. काळ भविष्यत स्वाधीन करू वर्तमान करणीने. सह्याद्री पर्वताचा अविभाज्य भाग असलेली निसर्ग वनसंपदायुक्त तुकोबांची ही साधनाभूमी संत विचारानुरूप अभंग आध्यात्मिक केंद्र बनवण्यासाठी जो मधुसूदन महाराजांनी ध्यास घेतला आहे व त्यासाठी त्यांचा जो प्रामाणिक प्रयत्न केला आहे तो सर्वांनी शिरोधार्य मानण्यातच आपल्या सर्वांच्या जीवनाचे सार्थक आहे, कल्याण आहे. याची जाणीव प्रथम आम्हाला झाली पाहिजे. आपणच निवडून दिलेल्या धर्मांध शासन प्रशासनाने एम I D C सारखी इथे चुकीची धोरणं राबवून भंडारा भामचंद्र पर्वताजवळ बेकायदेशीरपणे कंपन्या आणल्या. त्याचे पर्यवसान म्हणून आज इंद्रायणी रसायन झाली आहे. काही नीच प्रवृत्तीच्या घुसखोरांनी, धनदांडग्या बिल्डरांनी बेकायदेशीररित्या अतिक्रमण करून या संतभूमीला हस्तगत करून उद्ध्वस्त करण्यासाठी मोठे षडयंत्र रचले आहे. जणू महाराष्ट्रातील अखिल भाविकांचे श्रद्धा केंद्रस्थान देहू आळंदी या पंचक्रोशीची ओळखच पुसून टाकण्याचा चंग बांधला आहे. तरीसुद्धा या वादळामध्ये मधुसूदन महाराजांनी खूप मोठा संघर्ष करत संतभूमी संरक्षक संघर्ष समितीच्या माध्यमातून, भामचंद्र मुक्तीसंग्रामाच्या माध्यमातून भ्रष्ट व कुटील राज्यकर्त्यांच्या विरोधात ऐतिहासिक लढा दिला. येथील एम I D सीला प्रथमतः त्यांनी विरोध केला. त्याचीच साक्ष म्हणून त्यांनी अक्षरसाकी ग्रंथामध्ये त्याचे प्रमाण दिले आहे. हा अक्षरसाकी काव्यमय समग्र ग्रंथ चिंतनीय आहे. त्यातील ही झलक पहा. तीर्थक्षेत्र हे भंगू लागले भुसृंग स्फोटाने, भामगिरीत पाप केले रे धनिक गुंड गोटाने, गद्दारांना मुळी न कळले पुण्यभूमी महिमान, जय भामचंद्र मंत्र घुमू द्या दहा दिशांना आज. देह जावो वा राहो निश्चयी अभंग हा गिरिराज. इति संकलन आणि लेखन Vijay Danane.